नमस्कार मित्रांनो, आदेश आणि सुचित्रा बांदेकर यांचा मुलगा सोहम बांदेकर हा लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. नुकताच त्याच्या केळवणाचे फोटोही सोशल मीडियावर व्हायरल झाले. गेल्या काही महिन्यांपासून सोहमच्या लग्नाची जोरदार चर्चा सुरू होती. अखेर त्यावर आता शिक्कामोर्तब झाला आहे. सोहमची होणारी बायको आणि बांदेकरांची होणारी सून कोण असा प्रश्नही चाहत्यांना पडला होता. यावरही आता सोहमने स्वतः प्रतिक्रिया देत प्रेमाची जाहीरपणे कबुली दिली आहे. सोहमने अभिनेत्री पूजा बिरारी सोबत प्रेमात असल्याची कबुली दिली आहे. पूजाच्या या फोटोवर सोहमने हार्ट इमोजी पोस्ट केले आहेत. त्यावर पूजानेही त्याला रिप्लाय दिला आहे. पूजाने हार्ट आणि लव्ह इमोजी रिप्लायमध्ये पोस्ट केला आहे. त्यामुळे एक अर्थी या दोघांनीही जाहीरपणे एकमेकांविषयी प्रेम व्यक्त केलं आहे. येड लागलं प्रेमाचं या मालिकेत पूजा मंजिरीची भूमिका साकारत आहे. याशिवाय साजना आणि स्वाभिमान शोध अस्तित्वाचा यासारख्या मालिकांमध्ये तिने काम केलं आहे.